ठाणेमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत माधवी बारगीर मॅम यांना भेटायला. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुम्ही या क्षेत्रामध्ये किती वर्षापासून काम करत आहात?
जवळजवळ म्हणजे तेरा चौदा वर्षापासून मी ह्या क्षेत्रात काम करते. म्हणजे मी धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाची अध्यक्ष सपोज चौदा वर्षापूर्वी झाली. त्याच्यानंतर मी आमच्या विभागामध्ये शाखा संघटक आहे, जर महिला बचत गटाचे संघटक आहे, याच्या अनेक महिला बचत गट.
तुम्ही जेव्हा या क्षेत्रामध्ये काम करायला लागला तेव्हा तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणी आल्या?
तसं बोलायला गेलं तर खरं मला कुठल्याच अडचणी आल्या नाही, कारण माझ्या महिलांचा मला पूर्णपणे सपोर्ट होता आणि धनगर प्रतिष्ठानचा पण मला खूप सपोर्ट होता. आणि आमच्या विभागाचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे सगळे नेते सगळे, त्यांनी सगळ्यांनी चांगला सपोर्ट केला.
तुमचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज तुम्ही
हा त्रास माझ्या म्हणजे माझ्या घरून पण म्हणजे चांगलंच मला हे सपोर्ट मिळालेला आहे, त्याच्यामुळे मला त्रास हा झालाच नाही काम करताना.
आणि तुमच्यासोबत ज्या महिला कार्य करत आहात तर तुमची काय अपेक्षा आहे त्या महिलांबद्दल?
म्हणजे मी जशी आज महिलांसाठी सक्षम आहे, कामं करते, तसंच माझं बघून म्हणजे करावं असं वाटतं. आणि तसं बघायला गेलं तर तुम्ही कॅमेरा फिरवून बघू शकता, माझ्या महिला सगळ्या त्याच्यावर तयार पण झालेल्या आहेत.
बरं. आणि ह्या क्षेत्रामध्ये काम करताना किंवा या क्षेत्राच्या बाहेर जेव्हा तुम्ही काम करतात तेव्हा आता सध्या ज्या गोष्टी घडत आहेत समाजामध्ये, मुलींवर अत्याचार होत आहेत, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
मुलींवरती तर अत्याचारचं प्रमाण आता वाढतच चाललेलं आहे. म्हणजे लहान मुलींना पहिले तर असं समजलं की मोठ्या मुली चांगले कपडे घालत नाही म्हणून त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन तसा आहे, पण मग लहान मुलींवरती पण रेप केले जाते, मग त्यांचं काय, लहान मुलींचा सुद्धा दोष आहे. माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की सरकारने ना सगळ्या शाळेमध्ये म्हणजे मागासवर्गीय म्हणा कुठच्याही क्षेत्रामध्ये कराटेचंही प्रशिक्षण मुलींना द्यायलाच पाहिजे. त्याच्यामुळे मुली स्वतःचं निदान संरक्षण करू शकतील.
म्हणजे तुमचं म्हणण्याचा अर्थ आहे की आता सध्या ज्या शाळेमध्ये कराटेचं प्रशिक्षण दिलं जाते मोफत आहे.
ते मोफत द्यायला पाहिजे. हां, मोफत, कारण जर श्रीमंत लोक लाभ घेऊ शकतात त्याचा, पण गरीबातल्या गरीब महिला नाही घेऊ शकत म्हणजे मुलांसाठी. तर माझं मत आहे की सगळ्यांना मोफत हे शिक्षण द्यायला पाहिजे.
आणि आज महिला दिनानिमित्त तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
महिलांना की मी आज ह्या क्षेत्रामध्ये, तसंच तुम्ही पण कामं करा, पुढे व्हा. आज महिला पुरुषांच्या बरोबरीला कामं करतात, म्हणजे बघायला गेलं तर आज डॉक्टर, वकील सर्व प्रकारच्या महिला कामं करत आहे, तसंच त्यांनी पुढे व्हावं.